कांद्याच्या प्लॉटमध्ये जर करप्याचा प्रादुर्भाव असेल किंवा शेंडे पिवळे पडत असतील तर तुम्ही कोणते उपाय करायला हवे, चला तर पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाट लागवड करणं आपल्याला टाळायचं आहे. दोन रोपामध्ये पुरेशी जागा राहील याची आपल्याला खात्री करायची आहे. त्यानंतर पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन अतिशय काटेकोर पद्धतीने करायचं आहे. सारखा ओलावा त्या ठिकाणी प्लॉटमध्ये नको, वापशावर चांगल्या प्रकारे प्लॉट आल्यानंतरच पुढचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. नत्राची मात्रा अतिशय संतुलित पद्धतीने द्या, डायरेक्ट युरियाचा वापर त्या ठिकाणी करणं टाळा. आता पाहूया फवारणीबद्दल. जर कांद्यावरती करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही कुठल्या बुरशीनाशकांची निवड करावी. बघा, प्रादुर्भाव कमी असताना एकतर तुम्ही त्या ठिकाणी साप नावाचं बुरशीनाशक घेऊ शकता, चारशे ग्रॅम प्रति एकर वापराची मात्रा आहे, किंवा एम पंचेचाळीस सारखं बुरशीनाशक घेऊ शकता, सहाशे ते सातशे ग्रॅम प्रति एकर वापराची मात्रा आहे, किंवा तुम्ही रोको सारखं बुरशीनाशक घेऊ शकता, तीनशे ग्रॅम प्रति एकर याची वापराची मात्रा आहे. ही झाली तीन बुरशीनाशक प्रादुर्भाव कमी असताना. समजा जर प्रादुर्भाव प्लॉटमध्ये जास्त असेल तर मात्र तुम्हाला फॉलिक्युअर सारखं बुरशीनाशक अडीचशे ते तीनशे मिली प्रति एकर घ्यायचं आहे, किंवा तुम्ही Amistar टॉप घेऊ शकता दोनशे मिली प्रति एकर, किंवा स्कोर दोनशे मिली आणि कवच तीनशे ग्राम हे देखील एक खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे कांदा पिकावरती फवारणी करण्यासाठी. किंवा कॅब्रिओ टॉप देखील बरेच शेतकरी वापरतात, वापराची मात्रा आहे सहाशे ते सातशे ग्राम प्रति एकर. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला प्रादुर्भाव कमी असताना आणि प्रादुर्भाव जास्त असताना अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बुरशीनाशकांचे वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला त्याची निवड करायची आहे आणि योग्य प्रकारे आपल्या कांद्याच्या प्लॉटवरती फवारणी करायची आहे. एका फवारणीमध्ये शक्यतो रिझल्ट येणार नाहीत. एक फवारणी केल्यानंतर निदान आठ ते नऊ दिवसानंतर तुम्हाला दुसरी फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. चला तर मग दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.